हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत माझ्या आईने मला शिकवलेली श्रीखंडाची रेसिपी आणि आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय इंग्रेडियंट्स लागत आहेत आणि ते आपण चक्का कसा बनवायचा आहे तर सगळं मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तर चला पटकन सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी एक पातेलं घेतलं आहे, त्यावर एक मध्यम आकाराची चाळणी ठेवली आहे, अशी की त्यातून दहीचं पाणी म्हणजे सारा खाली गळेल. चाळणीवर आता मी एक स्वच्छ कॉटनचं फडकं आणि घरातला एखादा पातळ रुमाल नीट पसरवला आहे. आता त्यावर मी दही ओततोय. अगदी सगळं दही त्यात उतरवल. हे दही आता हळूहळू आपला सारा गाळतं. आता मी रुमालाचे चारी कोपरे एकत्र पकडले आहेत. हे आपल्याला नीट घट्ट बांधायचे आहे, जेणेकरून दही नीट एकत्र राहील आणि त्यातलं पाणी म्हणजे सारा गळून जाईल. आता मी हाताने थोडासा दाब देतोय. जेवढं शक्य आहे तेवढं पाणी बाहेर निघावं म्हणून फारसं दाबायचं नाही, पण सौम्य दाब दिला तर गळणं सोपं होतं. आता हे मी घट्ट बांधलेलं आहे आणि त्याला एका खुंटीला लटकवलेलं आहे. तुम्ही हे तुमच्या स्वयंपाकघरात कुठेही हुक, टाचणी किंवा नळाखाली जिथे योग्य वाटेल तिथे लावून ठेवू शकता. दोन तीन तासात आपल्याला एकदम घट्ट असा चक्का तयार होईल. दोन तासानंतर मी आता चक्का काढलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतोय. अगदी घट्ट मऊसूर आणि श्रीखंडासाठी एकदम परफेक्ट. आता हा सगळा चक्का मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. जितका चक्का आहे त्याच्या प्रमाणातच आपल्याला साखर घालायची आहे. मी आता साखर त्यात घालून छान मिक्स करून घेतलं आहे. नंतर त्यात मी वेलची पूड टाकलेली आहे, तिचा सुगंध अगदी भारी लागतो. मी सुद्धा आता नीट मिसळून घेतलं आहे आणि आता शेवटी मी त्यात थोडेसे काजू बदाम आणि पिस्ता घालतोय. श्रीखंडाला थोडा रिच टच द्यायला. हे सगळं एकत्र मिक्स केल्यावर आपल्या आईच्या हातचं खास असं पारंपरिक श्रीखंड तयार आहे.
तर मंडळी, ही होती माझ्या आईच्या हातची खास अशी श्रीखंडाची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला तुम्ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. अशाच पारंपरिक आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एक गोडसर रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.